संबळ वाजत संबळ आई तुझा घाली गोंधळ, वाजत संबळ
आई तुझा घालूया गोंधळ, वाजतो संबळ आई तुझा घालूया गोंधळ, वाजतो संबळ आई तुझा घालूया गोंधळ.
शिवशक्ती स्वरूपाचा वाजतो संबळ, शिवशक्ती स्वरूपाचा जगी वाजतो
संबळ वाजतो संबळ आई तुझा घालूया गोंधळ, वाजतो संबळ आई तुझा घालूया गोंधळ, वाजतो संबळ आई तुझा घालूया गोंधळ, वाजतो संबळ आई तुझा घालूया गोंधळ.
आधी मायेच्या गोंधळाचा पहिला गोंधळी हा कोण,
पहिला गोंधळी हा कोण, पहिला गोंधळी हा कोण,
आधी मायेच्या गोंधळाचा पहिला गोंधळी हा कोण,
पहिला गोंधळी हा कोण, पहिला गोंधळी हा कोण.
नृत्य तांडव करीत हो नाथ शंकर भगवान,
नाथ शंकर भगवान, नाथ शंकर भगवान.
शक्तिपीठ स्थापून त्याला सुखी भूमंडळ, शक्तिपीठ स्थापून त्याला सुखी भूमंडळ, सुखी भूमंडळ
आई तुझा घालूया गोंधळ, वाजतो संबळ आई तुझा घालूया गोंधळ, वाजतो संबळ आई तुझा घालूया गोंधळ, वाजतो संबळ आई तुझा घालूया गोंधळ.
शिवशक्ती स्वरूपाचा जगी वाजत संबळ, शिवशक्ती स्वरूपाचा जगी वाजत संबळ,
वाजतो संबळ आई तुझा घालूया गोंधळ,
वाजत संबळ आई तुझा घालितो गोंधळ,
वाजतो संबळ आई तुझा घालूया गोंधळ, वाजतो संबळ आई तुझा घालूया गोंधळ, वाजतो संबळ आई तुझा घालूया गोंधळ, वाजतो संबळ आई तुझा घालूया गोंधळ.
ज्योतिबाच्या नावानं, ज्योतिबाच्या नावानं सांग भले बोला, ज्योतिबाच्या नावानं सांग भले बोला, सांग भले बोला रे, सांग भले बोला, सांग भले बोला रे, सांग भले बोला.
काय वाजतो वाजतो संबळ, वाजतो.
देवीचा घालूया गोंधळ, माझ्या आईचा घालूया गोंधळ.
सदाई वाजतो वाजतो संभाळ, सदाई वाजतो वाजतो संभाळ, माझ्या देवीचा घालूया गोंधळ, माझ्या आईचा घालूया गोंधळ. कोल्हापुरात लावलं दीप, त्यात महालक्ष्मीचे रूप. कोल्हापुरात लावलं दीप, त्यात महालक्ष्मीचे रूप. तिच्या नावाचा, तिच्या नावाचा, तिच्या नावाचा, तिच्या नावाचा आज जय जय करून माझ्या देवीचा घालूया गोंधळ, माझ्या आईचा घालूया गोंधळ.
काय वाजतो वाजतो संबळ, काय वाजतो वाजतो संबळ, माझ्या देवीचा घालूया गोंधळ, माझ्या आईचा घालूया गोंधळ.
सदाई वाजतो वाजतो संभाळ, सदाई वाजतो वाजतो संभाळ, माझ्या देवीचा घालूया गोंधळ, माझ्या आईचा घालूया गोंधळ.
काय वाजतो वाजतो संबळ, काय वाजतो वाजतो संबळ, माझ्या देवीचा घालूया गोंधळ, माझ्या आईचा घालूया गोंधळ.
तुळजापुराची आहे ती राणी, माता तुळजाई भवानी.
माता तुळजाई भवानी, माता तुळजाई भवानी.
तुळजापुराची आहे ती राणी, माता तुळजाई भवानी.
माता तुळजाई भवानी, माता तुळजाई भवानी.
तिच्या नावाचा, तिच्या नावाचा, तिच्या नावाचा, तिच्या नावाचा आज वाजतो संभाळ, माझ्या देवीचा घालूया गोंधळ, माझ्या आईचा घालूया गोंधळ.
काय वाजतो वाजतो संबळ, काय वाजतो वाजतो संबळ, माझ्या देवीचा घालूया गोंधळ, माझ्या आईचा
घालूया गोंधळ. सदाई वाजतो वाजतो संभाळ, सदाई वाजतो वाजतो संभाळ, माझ्या देवीचा घालूया गोंधळ, माझ्या आईचा घालूया गोंधळ.
काय वाजतो वाजतो
उठे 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 उठे. आज या ठिकाणी संपूर्ण भक्तगण गोळा झालेले आहेत आणि खरोखरच एकीचं बळ काय असतं, एकीचा आनंद काय असतो, एकीचं खरोखरच महत्व काय हे मनामनाला पटवून आज मंडळातील सर्व सममनी असणाऱ्या सर्व कार्यकर्त्यांनी या ठिकाणी आदिमायेच्या चरणी आज स्थान मांडून आदिमायेचा 501 रुपयांनी जोगवा आज या ठिकाणी भरलेला आहे. आणि अशाच रीतीने आदिमाया भरभरून त्यांना आशीर्वाद देऊ आणि त्यांच्या संसारामध्ये त्यांना अशाच रीतीनं वैभव प्राप्त हो. आज भवानी मातेचा उल्हासाने आणि आनंदानं आपण ही योजलेला जो संकल्प आहे अगदी संकल्प सिद्ध होऊ द्या आणि प्रत्येकाच्या मनामनामध्ये या आदिशक्तीचं सिंहासन निर्माण व्हावं.